या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने himayatnagar नगरपंचायतीसाठी नगराध्यक्ष पदाचे दावेदार comrade दिगंबर काळे यांना दिलेला आहे. पहिल्यांदाच मी आपल्या पुढे उभी आहे आणि हिमायतनगरच्या मतदारांना आव्हान करते की विळा हातोडा तारा या निशाणीला बटन दाबून नगराध्यक्ष पदासाठी comrade दिगंबर काळे यांना विजयी करा. कारण विळा हातोडा तारा या निशाणीला मतदान म्हणजे या हिमायतनगरच्या विकासाला मतदान आहे असं. आता आपण हिमायतनगरच्या बाबतीत विचारलं की खूप मोठे आव्हान आहेत. आव्हान तर आहेतच, परंतु ते आव्हानाला बाजूला सारून एक विकासाला मत देण्याचं हिमायतनगरच्या सुजाण जनतेने ठरवलं आहे. आत्ता comrade दिगंबर काळे यांचा चेहरा आपण सातत्यानं रस्त्यावर लढताना पाहत आहोत. इथल्या मग नगर पंचायत समोरील कित्येक दिवस आंदोलन केलेलं आहे. आंदोलन कशासाठी होतं भावांनो? आंदोलन होतं या वस्त्यामध्ये चांगलं पाणी मिळालं पाहिजे पिण्याचं, चांगलं आरोग्यासाठी दवाखाने झाले पाहिजे, या ठिकाणी बंद पडलेल्या शाळा चांगल्या आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना शिकण्यासाठी चालू झाल्या पाहिजे. आता आपण बघतोय की हिमायतनगरचं बस स्टँड, मला तर वाटते मी लहानपणापासून हे स्वप्न आहे, मी तुमच्या बाजूच्याच तालुक्यामध्ये राहते, की हिमायतनगरला बस स्टँड झालं पाहिजे, परंतु बस स्टँडची साधी सुविधा नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक बस स्टँडमध्ये बसण्यासाठी येतात, परंतु कुठेतरी हॉटेलमध्ये दडलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणून पुन्हा एकदा आमच्या समोरील आव्हान असेल तरी नागरिकांना आव्हान करते की या सगळ्यांना बाजूला सारून एकदा विळा हातोडा तारा या निशाणीला बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण निवडून द्या. विकासाचे कामं काय असते हे आम्ही निवडून आल्यावर नक्कीच सांगू. निवडून आल्यावर तर सांगू, परंतु निवडून जरी नाही आलं दुर्दैवाने तरी विळा हातोडा हे कायम लाल झेंडा खांद्यावर घेऊन आम्ही आयुष्यभर लढत राहू. या ठिकाणी हे वचन मी हिमायतनगरच्या नागरिकांना देते. धन्यवाद. lal salam, इन्कलाब जिंदाबाद. जय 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 भीम, जय शिवराय.